महागाव पंचायत समितीत शिक्षकांच्या मागणीसाठी विद्यार्थ्यांनी भरवली शाळा. वागद इजारा येथील जिल्हा परिषद मराठी शाळेत विद्यार्थ्यांची पटसंख्या पंचेचाळीस असून या ठिकाणी एकच शिक्षक कार्यरत आहे. तालुक्यात अनेक ठिकाणी पंधरा विद्यार्थी संख्यांची पटसंख्या असतानाही दोन दोन शिक्षक त्या ठिकाणी नियुक्त आहे. ज्या ठिकाणी गरज असताना शिक्षक नाही याच विधायक मागणीसाठी वागद इजारा येथील एक ते चौथीपर्यंतच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी आपल्या पालकांसह गटविकास अधिकारी यांच्या कार्यालयात शाळा भरवली आहे. या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी देत मोर्चा काढून शिक्षकाची मागणी केली.
आम्ही वागतून शाळेतून आलो. आम्हाला एक शिक्षक आहे आम्हाला एक शिक्षक द्या. आम्ही वागणीहून आलेलो आहे.
आम्ही वागद इजारा म्हणून आले आहे. आम्हाला एकच शिक्षक आहे.
एकच शिक्षक आहे म्हणून आमचं शिक्षक शिक्षण आमचं बुडत आहे आम्हाला एक शिक्षक द्या.
म्हणून आहे. सध्या.
आम्हाला शिक्षक द्या शिक्षक द्या शिक्षक द्या साहेब आम्हाला शिक्षक द्या शिक्षक द्या शिक्षक द्या साहेब आम्हाला शिक्षक द्या शिक्षक द्या शिक्षक द्या साहेब आम्हाला.
ग्रामीण विभागातील विद्यार्थी हा शिक्षण व्यवस्थेतून बेदखल होणार की काय असा यक्ष प्रश्न आज ग्रामीण विभागातील शिक्षण व्यवस्था पाहून सर्वसामान्य व्यक्तींना प्रश्न पडलेला आहे. कारण ग्रामीण विभागातल्या शाळा या ओस पडू लागल्या त्यांची दुरवस्था आहे एखाद्या जनावरांच्या कोंडवाड्यासारख्या झालेल्या आहेत. शैक्षणिक धोरणामध्ये शासनाच्या आमूलाग्र बदल व सुधारणा होणे अपेक्षित आहे कारण आज शून्य शिक्षकी शाळेवर सहा महिन्याच्या प्रतिनियुक्तीवर शिक्षक देण्यात येतो. ज्या ठिकाणी पंचेचाळीस विद्यार्थ्यांची पटसंख्या आहे तिथे एकच शिक्षक व जिथे पंधरा प विद्यार्थ्याची पटसंख्या आहे तिथे दोन शिक्षक असा विरोधाभास निर्माण करणारं शैक्षणिक धोरण या राज्यात आहे. मी नव्यानेच निर्माण झालेले आहे. मंत्रिमंडळाचे शिक्षण मंत्री दादा.